तुळशीला मंजिरी आल्या तर ही चार कामे लगेच करून घ्या. लक्ष्मीच्या कृपेने लाभेल सुख, शांती आणि समृद्धी. तुळशीच्या रोपाला खूप शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तूनुसार घरात तुळशीचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीच्या रोपाला मंजिरी आल्याचे तुम्ही अनेकदा पाहिले असेल. जेव्हा तुळशीमधून मंजिरी बाहेर पडतात तेव्हा तुळशीला दुःख होतं. पण आज आपण काही सोपे उपाय पाहणार आहोत, ज्याचा अवलंब केल्याने मंजिरीमुळे तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी मिळेल. यासोबतच तुळशीचे रोप हिरवेगार राहील. चला तर मग जाणून घेऊया तुळशीच्या मंजिरीचे उपाय. एक. महादेवाला अर्पण करा. विष्णू पुराणामध्ये असे म्हटले आहे की भगवान शिव आणि त्यांचा पुत्र गणेश यांना तुळशीचे पाने अर्पण करणे निषिद्ध आहे. परंतु आपण शंकराला मंजिरी अर्पण करू शकतो. तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्यानं तुम्हाला कौटुंबिक सुखाचा लाभ मिळेल. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीने दुधात मंजिरी मिसळून शिवाला अभिषेक करावा. दोन. गंगाजलात मंजिरी मिसळून ठेवा. तुळशीची मंजिरी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळा आणि आठवड्यातून दोन दिवस घरात शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तीन. लाल कपड्यात मंजिरी ठेवा. लाल कपड्यात तुळशीची मंजिरा बांधून घरात पैसे असणाऱ्या ठिकाणी ठेवा. असं केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. चार. शुक्रवारी देवी लक्ष्मीला मंजिरी अर्पण करा. जर तुम्ही दर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्या तर लक्ष्मी सर्व मनोकामना लवकरच पूर्ण करते.